आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज ठाम मत मराठी न्यूज वन रक्षकाच्या दारातच जळणारी हरितसिंह धुळ्यात वन संरक्षणावर उठले गंभीर प्रश्न बातमी सविस्तर धुळे शहरात पर्यावरण संरक्षणाविषयी मोठमोठ्या मौट घोषणा होत असताना प्रत्यक्षात मात्र दुर्लक्ष निष्काळजीपणा आणि जबाबदारीचा अभाव कसा असू शकतो याचे जिवंत उदाहरण धुळ्यात समोर आले वन विभागाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे करणारे आहे प्रादेशिक वन विभागाच्या कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोरच उभ्या असलेल्या झाडाच्या बुंद्याजवळ कचरा गोळा करून त्याला साफसफाई करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आग लावली परिणामी त्या झाडाचा बुंदा मोठ्या प्रमाणावर भाजला साल काळवंडली आणि झाडाचे दीर्घकालीन नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली ही बाब सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर श्रीकृष्ण कृष्ण बेडसे व छोटूलाल मोरे यांनी गांभीर्याने घेतली असून एकीकडे शासनाकडून झाडे लावा झाडे जगवा अशी मोहीम राबवत असताना दुसरीकडे मात्र धुळे शहरात वन विभागाच्या आवारात भले मोठे झाड जार झळत असून वन विभाग काय झोपला आहे का असा सवाल यावेळी वे, वे वे उपस्थित करण्यात आला ठाम मत मराठी न्यूज ब्युरो रिपोर्ट सोपान देश धुळे नमस्कार मी या धुळे जिल्ह्याचा सा सामाजिक कार्यकर्ता डॉक्टर सतीश बोलतोय नुकतंच झाडाला पेटवलं गेलं परिणामचा राहत टिकवा का जाळून टाकावा हे जास्त उदाहरण जास्तीद उदाहरण हे वन विभागाने केलेलं आहे वन विभागाच्या गेट जवळ एवढं मोठं झाड जळत होत ते काय होते का हा माझा सवाल आहे शासन म्हणतात झाडे लावा झाडे जागवा वृक्ष जागवा वृक्ष वापवा परंतु या वन विभागाने गेट जवळ जेवढं मोठं झाड जळून टाकलं याची किंबूनात या दिल कोण आज हा रस्ता एवढा भारी आहे याच्यात मोठे मोठे झाडे आहेत तरी देखील बनिबागाला अक्कल नाही का याची जाणीव मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून करून देत आहे झाडे दाखवा झाडे वाचवा हा संदेश आहे परंतु महा आपला हे जे बनिबाग आहे त्यांनी काळाची गरज आहे यांनी पाहायला पाहिजे शहराजास या ब्वनीबा त्यांनी फक्त झाडं टिकवायला पाहिजे ही माझी नंबर येऊन आहे जर सर्व जिल्ह्यामध्ये मुख्य प्रेमींनी लक्ष द्यावं आणि या वाईट तर निघेल ना तिच्यावर नाही आम्हाला आंदोलन केलं जय भाग करू नका जय भीम जय ता। महाराष्ट्र जय संविधान महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका